नमस्कार मित्रांनो, आज आपण मायणीच्या मैदानात आलोय. एक दुसरा एक बैल. मित्रांनो, आज खरोखरच आज आपल्याला वेगळी जोडी आज बघायला भेटली, ते म्हणजे सर्जा आणि चिक्या. आणि नियोजनाचा बादशाह जे आत्ता प्रसिद्ध चालू आहे, गोरे दादा. दादा, काय सांगशील आजच्या नियोजनाबद्दल?
खरं तर गाडी बकासूरची आणि चिक्याची पाहणार होती उद्याच्या अड्ड्याला, परंतु या गाडीचं नियोजन आमचे बैलगाडी क्षेत्रात ज्यांनी आम्हाला या क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठी संधी निर्माण करून दिली, संतोष मामा साळुंके यांनी आणि आजी शेठ असतील यांनी हे चिक्क्याचं आणि सर्जाचं नियोजन केलं आणि योगायोगानं हा पायरा जुळून आला आणि आज ही गाडी या अड्ड्यात पळाली.
आता गटाला गाडी अतिशय सुंदर पाहिली आणि सेमीला कडन गाडी आली होती, पण जी लोक म्हणत होती ती चिक्या कडन पळत नाही, पण चिक्यानं आज सिद्ध करून दाखवलं की मी बी कडनं थांबवू शकत नाही.
असं काय नाही, गेले कित्येक अड्ड चिक्यानं कडनं सेमी उडवलेत, म्हणजे बऱ्याच अड्ड्यात चिक्यानं डावी उजव्या दोन्ही खांदा कडनं सेमी काढलेत आणि मोठ्या मोठ्या अड्ड्यात सेमी काढलेत आणि आजही सुद्धा अतिशय चांगली गाडी पाहिली आणि दोन फेऱ्यांमध्ये गाडी आता फायनल पात्र झाली.
काय सांगशील, आजचं नियोजन कसं ठरलं अचानक? म्हणजे आज सर्जा आणि चिक्या ही गाडी जी पाहायची होती, पण आज लगेच पाहिली.
आजी शेटला अगोदर पण बोललो होतो, ज्यावेळेस आमचे मित्र आहेत तुषार घोरपडे बावड्या आणि ज्यांच्या नावावरती हे क्षेत्र फिदा आहे असे स्वर्गवासी पंढरीचे फडके यांचे चिरंजीव गुरुनाथ शेठ असतील. आम्ही 2-3 वेळा चिक्या मागितला, म्हणजे खरेदी केल्यापासून मी शेटला फोन करत होतो की एक अड्डा आम्हाला बैल द्या सर्जासाठी. आणि सर्जा खरा तर उजेड झाला या बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर आणि संतोष मामा साळुंके यांच्यामुळं आज सर्जा महाराष्ट्राला का आला आणि त्याच्यामुळं आज पैरे व्हायला लागलेत.
का तर जी सगळ्यांनी चर्चा झाली होती, बकासूर फॉर्च्युनर मैदानात पळणार नाही, पळणार नाही, लय ठिकाणी आणि कडे कॉल येत होते, पण अचानक नियोजन झालं सर्जाचं आणि बकासूरचं, त्या गाडीने सिद्ध करून दाखवलं.
हो, 100%, कारण की बैलाला खरोखर पायरा नव्हता आणि तुषार बावड्यांनी मामांना यांना फोन करून म्हणजे मामांनी महत्वाचं म्हणजे एक माणसं माझ्यात वायदी वगैरे वगैरे असं बऱ्याच चर्चा होत्या, परंतु आमच्या स्वर्गवासी जोकर शपथ एकही रुपया मामाने भाडं वगैरे काही न घेता त्या दिवशी बैल दिला आणि बैल फायनल राहायला पात्र झाला आणि त्या बैलामुळं आज एक नवीन खोंड सर्जा आज उजेड झाला आणि चर्चेला आला. त्यामुळं आज चिक्याचा आणि ह्याचा सुद्धा पायरा झाला. रात्री मामाने सांगितलं की गाडी पळवाची आणि त्यामुळं आज गाडी या ठिकाणी पळायला आली आहे.
दादांकडे या. दादा, खरोखरच म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात दिलदार दिलदार राजा माणूस. अजूनपर्यंत तुम्ही कुठल्याही बैल मालकाला किंवा असं बैल देताना कधी कुठला विचार केला नाही आणि आज जो चिक्या पाहिला, आज वेगळ्याच तरीचा चिक्या पाहिला, काय सांगशील?
आज म्हणजे आपण पळतो, म्हणजे आदत दुशामध्ये आम्ही मैदान करतच नाही शक्यतो, पण राहुल शेठचं कॉल आलते मला, एक मैदान करायचं आहे आपल्याला. आणि काय झालं, ही गाडी तर पळणार होती बकासूरची ना आमची. काल यांचं सगळं त्यांचं कॉन्टॅक्ट झाल्यानंतर संध्याकाळी म्हणले पळू, चला ठीक आहे म्हणलं, आज काहीतरी वेगळं, कारण बैल हा 8-9 महिन्यामध्ये दुशामध्ये पळा, आपण पळालोच नव्हतो. पाठीमागचं मैदान झालं फॉर्च्युनरचं, त्यानंतर हा खोंड पण सर्जा जोरात पळतोय, कारण ते शैली पळण्याची वगैरे खूप छान आहे.
आता सिमीला अतिशय तुफानी गाडी मागं पळत होती, पण गाडीनं अतिशय जबरदस्त ओव्हरटॅक केला आणि खरोखर पुन्हा एकदा चिक्यानं आज एवढं सीमेला बघत होते लोक, सीमी चिक्यान सर्जाची गाडी कशी पळत्या ह्या दोन्ही नंदीनं सिद्ध करून दाखवलं.
<clears throat> चिक्याच काय झालं, मी एक 700 फूट मोरं थांबलो होतो, चिक्याने माझ्याकडे बघत बघत पळाल्यावर तो खालून तेवढा तळ त्याला घेता नाही आला, पण नंतर एक 200 फूट नंतर ते पळायला चालू झाला. <laughs>
म्हणजे चिक्याचं आणि तुमचं वेगळंच नातं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही खाली थांबलाय, चिक्यानं वेगळं डोक्यात ठेवून वेगळंच अंतर पुढं काहीतरी केलेलं आहे. हा तर मागच्या लोकांना वाटत की काय तर पुढे झाले, पण निकाल पुकारताना वेगळाच निकाल पुकारला.
100% बरं का, मला बैला विश्वास होता गाडी, आणि 100% कसं आहे बरं का, आज आमचा पहिल्यांदा पायरा आहे, आपण दुसऱ्यामध्ये पळत नाही, पण आज बैलाने दाखवलं आणि खोंड खरंच बरं का भविष्य आहे त्या खोंडामध्ये मोठं. मी सांगतोय काय बरं का, मला खरंच जाणवलाच एक चिक्यानंतर ते खोंड आता नवीन पिढीमध्ये तो निघल, सर्जा नाव करणार, पूर्ण महाराष्ट्रभर नाव करणार तो.
आज खरोखरच सर्जाला एवढ्या किमतीनं घेतलं सर्जानं खरोखर. आज तुम्ही पण 55 लाखाची खरी एका विश्वासात दोन्ही महिलांना दोन्ही मालकाचं मन जिंकलं. आणि खरोखर आज दुशामध्ये पळताना कसं काय चालू होतं, दुशामध्ये नियोजन झालं तेव्हा?
दुशामध्ये सगळ्यात बरं का ह्यांचा पाठीमागचा खूप म्हणजे राहुल शेठचा, मी दुशात पळायला नकोच म्हणायचो, काय व्हायचं गाडी काहीतरी प्लस मायनस होती, ओपनला काय राहत अडचण राहत नाही आपल्याला. दुशामध्ये पहिल्यांदा पळालो, यश आलं आपल्याला. बाकी ह्या क्षेत्रात कसं आहे, चपडब असते, सहनशीलता खूप महत्त्वाची ह्याच्यामध्ये आहे. मी केलेलं आहे ह्याच्यामध्ये बरं का, आणि आज जाणवलं मला बरं का की आहे सहनशीलतेचं जे फळ असतं ते गोडच असतं.
आज तुमचा लाडका सागर आणि निखिल काय सांगतील आज दोन सुट्टी मेकर बद्दल?
आज ही जोडी बरं का, ही खरंच टॉपची सुट्टी मेकर आहे ती पोरं, नवीन युगाचे बरं का शिलेदार आहेत हे दोन्ही बरं का. कारण मी बघितलं सुट्टी मेकर आहेत भरपूर, पण ह्यांची जी शैली आहे सोडण्याची बरं का, ही खूप थोड्या लोकांना जमते, मागं पळत जाणं. ते दोघातलं हे गुण आहेत ना, एक समरूपता खूप मोठी आहे.
आता ह्या दोघांवर मागच्या वेळी काही टीका आपण बघितल्या, त्याबद्दल काय सांगशील?
आता काय राहतं तुम्हाला सांगतो, देवा पण टीका होती, ही तर आपण माणूस आहे शेवटी, बरोबर आहे का? टीकेचं कुणी लक्षात घेत बसायचं नाही. तुम्हाला सांगतो, आपली क्रिया प्रत्येक मैदानात ठेवायची. काय लोक बोलणे बोलतात ह्यात ते सोडून द्यायचा विषय. आणि टीका आज पुन्हाही होती.
नंतर आज दादांना नियोजनाचा बादशाह म्हणलं तर आज सगळं लोक ओळखायला लागले नियोजनाचा बादशाह. काय सांगतील आप्पाबद्दल?
आप्पांचा बरं का, माझी ओळख त्यांची एक दीड वर्षापासून आहे. आपण बैल घ्यायच्या आधीपासून होती, आमच्या बंधूची त्यांची होती. पण आप्पांचा स्वभाव बरं का, एक एक पैऱ्यासाठी म्हणजे कसं आहे, लोकांना हँडल करण्याची प्रोसेस बाबा समजून सांगायची. ह्याच्यामुळे मी सांगतो नियोजनाचा बादशाह कशाला म्हणते ते आज लक्षात आलं म्हणते.
खरोखर मित्रांनो, आज खूप बरं वाटलं. म्हणजे बघा, मैत्री कुठनं कुठं येते आणि कशी जुळती आणि नियोजन चांगलं होत असते. प्रत्येकाला मैत्री खूप महत्वाची आहे. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक आपण लोक बैल अनेक नवीन अनेक तऱ्हेची मैत्री झाली आणि लोक लांबून लांबून ओळखायला लागले. तर आता किती कॉल येतात चिक्याबद्दल, नियोजनाबद्दल?
मला अक्षरशः बरं का रोजचे एक 15 ते 18 कॉल येतात बैलासाठी. आता काय झालेलं आहे की मी एकतर तुम्हाला सांगतो, बाकीच्या बैलांना बैल का देत नाही बरं का. मला काय बाकीच्या आता म्हणजे कसं आहे, बैलाला बैल पळणार लागतोय. आज एक खूण पळणार होता, माझ्या लक्षात आलं बैल दिलाच आपण त्यांना, बरोबर आहे का? आज मी सांगतो काय भविष्य खोंडात आहे, शेवट जे जे पळते आपण त्याला बैल देणार. पण काय राहतं बरं का, आपण पण ह्या क्षेत्रात नवीन आहे हो. आणि नवीन असताना काय होतं, ज्यावेळेस 19-20 काय होतं ना, तसं आपल्यासारख्या माणसं, आमच्यासारख्या माणसाला या क्षेत्रात थोडंसं म्हणजे झोप लागत नाही आम्हाला. म्हणून मी बैल हा माझा हा नेहमी वरच्या पायात पळतो.
दादा, 9 तारखेचा कुंभमेळा आपण बघितला, पण 16 डिसेंबरला सगळ्यात मोठा 3 फेऱ्याचा कुंभमेळा येतोय पुसेगावचं ओरिजिनल हिंद केसरी मैदान. काय तयारी असणार आहे?
तयारी चालू आहे, अजून काय पायऱ्याच नाही कुठलं काय झालं बरं का. बघू आता, मोठं मैदान आहे, आमचं स्वप्न आहे बरं का, तिथं काहीतरी मिळावं आम्हाला बरं का, म्हणजे गुलाल तरी आम्हाला मिळावा. आणि मला माहीत आहे बरं का, काहीतरी होईल चांगलं.
पुन्हा एकदा गोरे दादा इतिहास करून दाखवणार का? गोरे दादाकडे द्या. दादा, पुन्हा एकदा नियोजनामध्ये इतिहास बघायला भेटणार का आपल्याला?
हो, 100%. कारण की आपली बैलगाडी सुरुवात जयेश पाटील सोनारपाडा यांच्यापासून झाली आणि त्यानंतर संतोष मामा साळुंके यांनी आपल्याला नियोजन करण्याची संधी दिली आज एवढ्या मोठ्या बैलाचं. त्याच्यामुळेच आज आपलं बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव आहे आणि नक्कीच बैलसुद्धा इतिहास घडवेल. आणि येणाऱ्या काळामध्ये दादा सरकार असेल, 50-50 फॅमिली असेल, नंतर संतोष मामा, ही सगळी टीम एकत्र तुम्हाला एकत्र पर्यामध्ये बऱ्याच मैदानात तुम्हाला ही जोड्या पाहताना बघायला मिळतील.
खूप खूप दादा धन्यवाद. आज खरोखर म्हणजे आज प्रत्येकाचा स्टार बदलत जातो आणि खरोखर तुम्ही कुठं होता आणि कुठं आला हे खरोखर खूप भारी वाटलं. प्रत्येकाला बैलगाडीचे नियोजनामध्ये तुम्हाला प्रत्येकाला तुम्ही गरीब नंदी ॲडजस्ट करून देता किंवा नियोजन करत असा. दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.